दीपावलीच्या अनुषंगाने 23 ऑक्टोबर रोजी रॉयल मेडिकलच्या पाठीमागे नांदेड रोड स्थित तालुका आणि शहर काँग्रेस कमिटी कार्यालयात पानसुपारीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आगामी काळातील होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंबंधी ग्रामीण भागासह शहरातील इच्छुक उमेदवारांशी व्यापक चर्चा आणि हितगुज उद्देशाने कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या प्रसंगी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहर अध्यक्ष कैलास गोडसे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष बालाजी पाटील गाडे, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, माजी उपाध्यक्ष करीम खानसाब, तालुका कार्याध्यक्ष मोहम्मद गौस अब्दुल नबी, शहर युवक काँग्रेस अध्यक्ष मुजीब पठाण आदींसह शहरातून आणि तालुक्यातून काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती यावेळी जाणवली.
माननीय बालाजी गाडे पाटील, आमचे कार्याध्यक्ष मोहम्मदजी गोस, तसेच या नगरीचे आमचे मार्गदर्शक तथा काँग्रेसच्या विचारधारेचे प्रणेते असलेले उमाकांतजी घोंगडे साहेब, माजी उपनगराध्यक्ष तथा आमच्या सर्वांना वेळोवेळी सोबत असणारे, सर्वांना घेऊन चालणारे काँग्रेसचे एक विचारधारेचे प्रणेते करीम खान साहेब, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष माननीय मुजीब खान पठाण, तसेच आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मार्गदर्शक
बोल की.
तेजाराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजू चौदंतेजी, अविनाशजी चौदंते, आकाश सोनटक्के, संजय बोकेफोड, गजाननरावजी संबोड, आमचे प्रदेश अध्यक्ष इसरचे माधवजी हमंत, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ता श्रीनिवासजी महाद्वार, आतिकजी अहमद, तसेच आमचे राहुलजी चौदंते, हमारे सगळ्यांचे आमचे मार्गदर्शक आजगरजी हुसेन साहेब, सुरेशजी, तसेच साहेबरावजी देशमुख आणि सर्व या ठिकाणी शिवाजीराव वडजे, तसेच आमचे संभाजी ब्रिगेडचे सतीशजी येवारे, आमचे रमेशजी बोडके आणि तसेच आलेले आमचे पत्रिंग साहेब आणि
हा, तुला इथं हो, बोलतो, लावतो. बचले. मुजीब भाई.
मुजीबभाई
दोन मुजीब भाई.
दोन मुजीबभाई, सॉरी, सर्वांचे माणिकरावजी मंगलमामा आणि सर्व ग्रामीण भागातून आलेले आमचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस निष्ठावंत, तसेच या ठिकाणी जमलेले आमचे माध्यम समूहाचे धम्माजी कांबळे जे कोणी असतील त्यांना सर्वांना या दिवाळीनिमित्त आजच्या या कार्यक्रमानिमित्त सर्वांना मनस्वी शुभेच्छा. आज भाऊबीजच्याही तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आजची ही बैठक एक सुसंवाद पानसुपारीच्या निमित्ताने बोलवलेली आहे. या बैठकीचा दुसरा उद्देश नव्हता आणि काही फॉर्मच्या बाऱ्यामध्ये चर्चा सत्र होतं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हितगुज व्हावी या माध्यमातून ही आजची बैठक बोलण्यात आली होती. या बैठकीला आपण आपल्या मॅसेजच्या 2 दिवसात कालच मॅसेज टाकला होता आणि काही जणांना संपर्क झाला, काही जणांना होऊ शकला नाही. त्याच्यावर आपण एवढे जणांना उपस्थित राहिलात याबद्दल सर्वांचे आमच्यातर्फे काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वांचे मनस्वी आभार. आणि आजच्या या बैठकीचा मुख्य उद्देश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला काँग्रेस पक्षाची ताकद बळकट करण्याच्या दृष्टीने आपल्या या जिल्ह्याचे खासदार, आपले सर्वांचे लाडके नेते माननीय रवींद्रभाऊ चव्हाण, तसेच विधानसभेचे युवा नेतृत्व पप्पू
या हाफ चड्डीवाल्यांनी जाणीवपूर्वक त्यांच्या स्वार्थासाठी या देशातल्या या शांततामय भाऊबंदकीच्या वातावरणाची वाट लावली आणि हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचं काम संघ भाजपवाल्यांनी केलं. नंतर जाती जातीमध्ये भांड लावले. आता मराठा ओबीसी वाद असेल, बंजारा ST वाद असेल, धनगर आदिवासी वाद असेल, असे वाद या महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळं यंदाची दिवाळी काही शेतकऱ्याची गोड झाली नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण पावसामध्ये सगळं वाहून गेलं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन सुद्धा पूर्ण केलं नाही. हेक्टरी 7,500 रुपये ते 7,600 रुपये फक्त शेतकऱ्यांना भेटले, त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना मदत भेटली नाही. गेल्या 20 वर्षातली सर्वात वाईट दिवाळी ही सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठी गेलेली आहे. त्यामुळं यंदाच्या दिवाळीत दिवाळा निघाले. मग आता इथून पुढचं काय, तर गेल्या अनेक वर्षापासून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या भाजपने घेतल्याच नव्हत्या, आता घेत आहेत. तर आपली जबाबदारी आहे की हे मतं चोरून निवडून आलेलं सरकार राज्यात असेल, केंद्रात असेल, बसलेलं आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला आपल्या हक्काची माणसं निवडून द्यायची आहेत आणि काँग्रेस पक्षाचा मुदखेड शहर हे कायम बालेकिल्ला राहिलेला आहे, आजही आहे आणि उद्याही राहील. ती ताकद आपल्याला येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवावी लागणार आहे. आपल्याकडं निष्ठावान माणसं आहेत, ताकदीची माणसं आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये काका तुम्ही अगोदर नगराध्यक्ष राहिलेले, तुम्हाला अनुभव आहे, त्या माध्यमातून आपल्याला एकंदरीतरित्या हे करावं लागणार आहे. प्रत्येक वार्डामधल्या समस्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणजे कोण, तर ज्याचा दैनंदिन जीवनामध्ये रोज आपल्याला काम पडतं अशी ही माणसं. त्यामुळं पैसाची पेरणी होणार आहे. साम दाम दंडभेद हे सगळं माजी मुख्यमंत्री, खासदार हे सगळं वापरणार आहेत, पण त्यांच्या पैशावरती, त्यांच्या नाकावरती टिचून इथली सत्ता आपल्याला आणायची आहे. आणि हे करत असताना ते जरी सगळं करत असतील तरी आपण लोकशाही मार्गानं, सनदशीर मार्गानं जायचंय. कारण हा मुदखेड तालुका हा असा आहे की या तालुक्यानं या महाराष्ट्राला 2 मुख्यमंत्री दिले. मुदखेड मतदारसंघ जेव्हा होता, नंतर झाला भोकर, तर या शहराचा विकास किती असायला पाहिजे होता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या तालुक्यातले मुख्यमंत्री झाले तिथं ग्रामपंचायती सुद्धा मुदखेड पेक्षा चांगले आहेत. पण आज आपल्या इथले असंख्य प्रश्न आहेत. इथले रस्ते चांगले नाही आहेत, नाल्या नाही आहेत, अंगणवाड्याच्या व्यवस्था नाही आहेत, शाळेची व्यवस्था नाही आहे प्राथमिक. त्याचबरोबर जो रेल्वे फाटकाचा विषय होता तो सुद्धा अत्यंत गलिच्छ पद्धतीनं सोडवण्यात आला. जिथं व्यापाऱ्यांची, त्याचबरोबर जिथं स्थानिकांची, नागरिकांची मागणी होती की जिथून रेल्वे ब्रिज झाला पाहिजे तिथं केला नाही, नको तिथं खड्डा खणून ठेवलेला आहे. आणि आता जिथं पूर्वीचं चाललेलं होतं तिथं किमान फ्लायओव्हर तरी टाकायला पाहिजे होता, सीडी टाकायला पाहिजे होती लोकांना ये जा करण्याची, ती सुद्धा करण्यात आली नाही. इथून पुढे काँग्रेस पक्षाची ती सुद्धा मागणी असणार आहे की जिथं पूर्वीचं होतं फाटक त्या ठिकाणावरती लोकांना येण्या जाण्यासाठी पादचारी उड्डाणपूल करण्यात यावा, जेणेकरून शहराचे 2 तुकडे जे केलेले आहेत ते होता कामा नये. कारण तो जो भुयारी मार्ग आहे त्याच्यातून लोकांना पायाने येता जाता येत नाही, त्यामुळं ही सुद्धा मागणी अशा असंख्य पद्धतीने असणार आहेत. कारण या मुदखेड शहराचा विकास म्हणून काहीच केलं नाही. बस स्टँड ओस पडलेला आहे, इथले सरकारी कार्यालय ओस पडलेले आहेत. माजी मुख्यमंत्री म्हणून जो विकास या शहराचा व्हायला पाहिजे होता तो काही विकास या शहराचा झालेला नाहीये. आणि म्हणून येणाऱ्या काळात तो विकास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माननीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ आणि खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनात आपल्याला इथल्या स्थानिकच्या ज्येष्ठ नेत्यांच्या नेतृत्वामध्ये करायचं आहे. यावेळेला राहुलजींच्या माध्यमातून युवा पिढीला सुद्धा अधिकाधिक संधी द्यायची आहे. त्यामुळं ज्या ज्या वार्डातून जेवढे जेवढे अधिक इच्छुक असतील त्यांनी पक्षाशी संपर्क साधावा, ज्येष्ठ नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.